maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
मासलगा येथे कृषी मंत्र्यांच्या प्रतिमेस छावा संघटनेकडून जोडे मारो आंदोलन. शेतकरी कर्ज घेतात पण ते वेळेवर भरणा करत नाही आणि कर्जमाफी केली की त्यांचे पैशांचे थाटात साखरपुडा लग्न सोहळा करतात असं वक्तव्य केल्यानं निलंगा तालुक्यातील मासलगा येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याच्या निषेधार्थ छावा संघटनेकडून कृषी मंत्र्यांचा पुतळा जाळून जोडे मारो आंदोलन दिनांक सहा रोजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष छावादास साळुंके, माजी सरपंच ज्ञानेश्वर पिंड, बालाजी पिंड, मारुती जाधव, योगेश मोहनराव पाटील, प्रभाकर तेलंगे, शिवाजी जाधव, राजकुमार बनसोडे, विठ्ठल पवार, संभाजी जाधव, हाजू शेख अशा खूप मोठ्या संख्येनं शेतकरी व छावा पदाधिकारी उपस्थित होते. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, निलंगा, लातूर.
हे दळबदरी सरकार, तीन अं, चाकावरलं सरकार, शेतकऱ्याची क्रूर चेष्टा maharashtraत आतापर्यंत इंग्रजानं केली ना मोगलानं सध्या शेतकऱ्याचे एवढं वाटोळ केली नाही. आणि त्यातल्या त्यात ही अं, निसर्गाचं हे अवकाळी, अवकाळीच्या संकटातून सावरण्याच्या आधी दुसऱ्या स्टेटमेंट करल्यात. रोज उठून कोण मंत्री होऊ लागलाय की कृषी मंत्री म्हण, त्याला काही शेतातलं माहित आहे का कृषी मंत्र्याला? लग्न अं, शेतकऱ्याला माफी दिल्यावर तुम्ही लग्न करताल, मग लेकरं हळ दिल्यावर ले लेकराचे लग्न करणार तर का करावं, करा वाऱ्यावर सोडायचं राहते का? हे असलं काही थट्टा शेतकऱ्याची मांडलेली आहे ह्या लोकांने सरकारमधल्या. सरकार कोण आहे की काही माहीतच नाही ह्या maharashtraत. ह्याचा न- जाहीर निषेध म्हणून आम्ही कृषी मंत्री कोकाटे साहेबाचा पुतळ्याला जोडे मारू आंदोलन केलेलं आहे. ह्याच्या पुढे असले वक्तव्य होता कामा नये शिव शिवाजी महाराजाच्या maharashtraमध्ये. आदरणीय आदरणीय मोठमोठे नेते ह्या maharashtraला लाभलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज दैवत, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेचा आंबेडकर म्हणायचं, मग भाषणात निवडणुका लढवायचं आणि असलं बोलायचं शेतकऱ्याच्या बाबतीत. शेतकरी अं, जगाचा पोशिंदा म्हणायचं आणि त्याची क्रूर चेष्टा करायची, ही जमल का असं? ही कदापि सहन करणार नाही. शेतकऱ्याची सहनशीलता बघून सरकारने ह्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही आज पूर्ण शेतकऱ्याने पूर्ण शेतकऱ्याने जाहीर निषेध केलेला आहे. ह्याचं लोन जास्तीत जास्त पिटू नये, लवकरात लवकर शेतकऱ्याला अं, कर्जमाफी द्यावी, पूर्ण विम्याची रक्कम खात्यावर स- अं, देण्यात यावी दहा तारखेपर्यंत, ही आमची कृपा करून विनंती आहे सरकारला. जय हिंद, जय महाराष्ट्र.